पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने नवीन इंग्रजी माध्यम सीबीएसई स्कूलची स्थापना. सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश मीडियम सीबीएसई शाळेच्या संकुलाचे वास्तुशांती पूजन व मार्कंडेय महामुनी व सरस्वती पूजनाने झाली. यावेळी अतिशय प्रसन्न व मंगलमय वातावरणात पाच मजली भव्य संकुलाची वास्तुशांती शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम पार पडला. पद्मशाली समाजाने शंभर वर्षापूर्वी शिक्षण प्रसाराच्या कार्याला सुरुवात करून शतकोत्तर वाटचाल सुरू ठेवली आहे. संस्थेने आधुनिकतेची कास धरत नवीन शिक्षण संकुलात इंग्रजी माध्यमाच्या सीबीएसई नर्सरी ते बारावी पर्यंतचे शिक्षण देण्यासाठी मार्च दोन हजार तेवीस मध्ये भूमिपूजन करून यासाठी नवीन वास्तू उभारण्याचा संकल्प केला होता आणि तो संकल्प आजच्या नवीन शिक्षण संकुलाची वास्तुशांती करून पूर्ण होत आहे. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम व सचिव दशरथ गोप यांनी खालील उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या शिक्षण प्रसाराच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले. आपल्या पाल्यांना चांगले शिक्षण देण्याचा विचार करत असून त्यात इंग्रजी शिक्षणाकडे पालकांचा ओढा अधिक असल्याचे दिसते. याचा विचार करून संस्थेने सीबीएसई नवीन इंग्लिश मीडियम स्कूलच्या इमारतीचे वास्तुशांती संपन्न झाले. संस्थेने शहरात शिक्षणाचे फार मोठे कार्य केले आहे. शिक्षण प्रसाराच्या कार्याला भरभराटी येवो अशी इच्छा व्यक्त केली. वास्तुशांतीच्या कार्यक्रमास माजी आमदार नरसय्या आडम, बळीराम काका साठे, माजी महापौर महेश कोटे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, ॲडव्होकेट रामदास सब्बन, सुरेश फलमारी, अशोक इंदापुरे, संतोष सोमा, मुरलीधर आरकाल, ॲडव्होकेट नि ॲडव्होकेट नितीन हबीब, हरिदास पोटाबत्ती, हरिबाबू येले, अंबाजी गुर्रम, श्रीनिवास गड्डम, अविनाश कोंडा, दत्तात्रय यन्नम, ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम, ॲडव्होकेट शैलजा ख्यातम, मेघनाथ येमूल, रामचंद्र जन्नू, माजी नगरसेवक देवेंद्र कोटे, विनायक कोंड्याल, प्रथमेश कोटे, सौ विद्या गोप, श्रीमती सुलोचना गुंडू, पेंटप्पा गड्डम, नागेश वल्याळ, आर्किटेक्चर यादगिरी कोंडा, तसेच उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव सौ सहसचिवा सौ संगीता इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, विश्वस्त सर्वश्री दिनेश वन्नम, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकन, मल्लिकार्जुन सरगम, विजयकुमार गुल्लापल्ली, पांडुरंग दिड्डी, मधुकर कट्टा, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकाल, रमेश विडप, रमेश बोद्दुल, श्रीनिवास जोग, श्रीनिवास पोशम, गणेश गुज्जा, हरीश कोंडा व न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार, डी आर श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूलच्या डी आर श्रीराम स्कूलच्या मुख्याध्यापिका अजिता पिलाई, तसेच सर्व शाखेचे प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.